टाळ मृदुंगाचा जयघोष करत लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. पण अशातच वारीमधून एक चटका लावणारी बातमी समोर येत आहे. विसाव्याला थांबलेल्या एका वारकऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यातील फलटण येथे विसाव्यासाठी थांबलेल्या एका वारकऱ्याच्या हृदयविकाराने मृत्यू झाला आहे. नामदेव किसन मारकड, वय 75 असं वारकऱ्याचं नाव आहे. मारकड हे इंदापूर तालुक्यातील न्याहावी इथं राहणारे होते. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीत ते सामील झाले होते. या पालखीसोबत देहूपासून पायी चालत फलटणपर्यंत आले होते. फलटण येथील निंबाळकर वस्ती परिसरात पालखीचा विसावा होता. सगळे वारकरी हे आराम करत होते. मार्कंडे हे एका झाडाखाली झोपले होते. त्याच दरम्यान नामदेव मारकड यांचा हृदयविकाराचा झटका आला. यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेल्या इतर वारकऱ्यांनी तातडीने याची माहिती पालखीतील व्यवस्थापकांना दिली. त्यानंतर 108 रुग्णवाहिकेला फोन करण्यात आला. वारीमध्ये तैनात असलेल्या शासनाच्या रुग्णवाहिकेतून आता नामदेव मारकड यांचा मृतदेह हा त्यांच्या मूळ गावी नेण्यात येत आहे.